हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते. हॉस्पिटलमधून आल्यानंतर मी आज पहिल्यांदा हा व्हिडिओ शूट करते. तर आज आहे मार्गशीर्षमधला तिसरा गुरुवार. तर आई आहे माझ्यासोबत. आता सध्या मला थोडासा आठवडाभर आराम करायला सांगितलेला आहे, त्यामुळे हॉस्पिटलला पण आई आणि मिस्टरच होते आणि घरी पण आता आईच आहे माझ्यासोबत. तर ती गेलेली आहे पूजेचं सामान आणायला खाली. तर पूजा वगैरे मांडणार आहे आणि उपवास आहे तिचा. मी नाही करणार उपवास, कारण की मला गोळ्या वगैरे खायला सांगितल्या आणि खूप जास्त अशक्तपणा आहे, त्यामुळे मग मी उपवास नाही करणार. तर व्यवस्थित आणि छान सक्सेसफुल ऑपरेशन झालेलं आहे आणि मी पण अगदी व्यवस्थित आहे. थोडंसं अशक्तपणा आहे, कारण की ॲनेथिसियाचं कमरेवर इंजेक्शन देतात, खायला देत नाहीत अजिबात. आणि कारण की ते कसं आहे, आतली जखम लवकर चुकावी लागते, त्यामुळे त्याच्यानंतर ब्लड लॉस वगैरे हे ते, त्यामुळे थोडासा अशक्तपणा येतो. तर एक 4-5 दिवस आराम करायला सांगितला आहे, त्याच्यानंतर काही प्रॉब्लेम नाही आहे. लेझर ऑपरेशन आहे, टाके नाही आहेत, पण थोडंसं आतमध्ये जखम असल्यामुळे ती भरून येण्यासाठी वेळ लागतो म्हणून, आणि कमरेत इंजेक्शन देतात, त्यामुळे आपल्याला जास्त हालचाल करता येत नाही, त्याच्यामुळे मग थोडंसं आराम करायला सांगितलं आहे. म्हणजे मी तरी पण मी सारखी झोपून राहत नाही, कारण की मलाच कंटाळा येतो सारखं झोपून राहायला. आणि आहे आता ओके आहे, हळूहळू करते, उठते वगैरे करते, आईला पण मदत करते, ती नाहीच देत मला शक्यतो काही करायला. तर म्हणजे जवळजवळ 4 दिवस तर मी पूर्ण प्रॉपर आराम घेतलेला आहे, प्रॉपर बेड रेस्ट घेतलेली आहे. हॉस्पिटलला पण शनिवारी ऑपरेशन झाल्यानंतरसुद्धा मी तिथे ती हॉस्पिटलला तर प्रॉपर आपल्याला बेड रेस्टच असते. घरी आल्यानंतरसुद्धा मी प्रॉपर 2 दिवस बेड रेस्ट घेतली आणि आज आहे गुरुवार, तर आजच्या दिवशी मी हा व्हिडिओ शूट करते. तर आता मला बरं वाटतंय आणि बस. बाकी माझी आई माझ्यासोबत होती हॉस्पिटललासुद्धा, घरीसुद्धा. आणि आपली आई जर असेल ना, तर आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये लढण्यासाठी, कोणत्याही गोष्टींना लढण्यासाठी आपल्याला खूप बळ येतं, ताकद येते. कारण की शारीरिक, मानसिक आणि आर्थिक या तिन्ही दृष्ट्यांनी मला आईची खूप जास्त मदत झालेली आहे. आर्थिकदृष्ट्या म्हणाल तर माझ्या ऑपरेशनला 1.5 ते 1.75 लाख रुपये खर्च आलेला आहे. तर 1.5 लाख रुपये ऑपरेशनचा खर्च आणि बाकीचं काही जे काही टेस्ट वगैरे होत्या सगळ्या, तसं मिळून 1.75 लाख रुपये खर्च आलेला आहे. असा अचानक आलेला खर्च आपल्याला अंदाज नसतो की एवढा मोठा खर्च येईल. तेवढी म्हणजे तेवढी तयारीसुद्धा नव्हती, अचानक झालं हे सगळं, त्यामुळे तेवढी तयारी नव्हती, पेलवला नसता मला तेवढा खर्च. तर ती सगळी मदत मला आईमुळे झालेली आहे, खूप जास्त मदत मला आईची झाली आहे. आणि बहिणीमुळे सुद्धा माझ्या मुलाला मी तिच्याकडे ठेवू शकले, त्यामुळे त्याचं सगळ्यात मोठं टेन्शन होतं मला. तर ते सुद्धा डोक्यावरचं ओझं हलकं झालं की प्रथमलासुद्धा सांभाळायला माझी छोटी बहीण होती. त्यामुळे मला तर माझ्या माहेरचे नेहमीच कामाला येतात, खूप म्हणजे खूप जास्त कामाला येत असतात. मी माझं वैयक्तिक सांगते.
त्यामुळे कोणी पर्सनल घेऊ नये. तर खूप जास्त कामाला येतात आणि माझी आई माझ्यासोबत नेहमीच असते, नेहमीच कोणत्याही सुखात, दुःखात, मोठ्या संकटात नेहमीच ती माझ्यासोबत कायम उभी असते. त्यामुळे मला खूप जास्त धीर वाटतो, आधार मिळतो तिचा आणि माझ्या मिस्टरांचा. तेही मला खूप म्हणजे खूप जास्त हे करतात. त्यांनीसुद्धा मला खूप धीर देण्याचं काम केलं. त्यामुळे मी खूप घाबरत होते, पण न घाबरता सगळ्या गोष्टी व्यवस्थित सुरळीत पार पडल्या. आणि मानसिकरित्या आपण खूप थकतो किंवा टेन्शन येतं आणि मग कुठेतरी थोडंसं आपल्याला असं वाटतं, तर ते सुद्धा मला आईने खूप हे केलं, म्हणजे डिमोटिवेट होतो आपण काही गोष्टींनी, काही गोष्टी ऐकल्याने खचून जातो. तर त्या गोष्टींनी सुद्धा म्हणजे आईने मला खूप जास्त मदत केली या सगळ्या गोष्टींसाठी, मिस्टरांनी केली. कारण की नुसता पैसा असून पण उपयोग नाही आहे, माणसांची साथ पण तेवढीच गरजेची आहे. तर मला तर माझ्या माणसांची साथ लाभलेली आहे जास्त. जास्त करून आईची साथ मला जास्त लाभली आहे, त्यामुळे मी तिची पण खूप जास्त ऋणी आहे. आपली आई असते जी आपल्या मुलांच्या पाठी खंबीरपणे उभी असते, नेहमी प्रत्येक सुखादुःखात तीच साथीदार बनते. माझी नाही, सगळ्यांचीच आई अशी असते की ती मुलांना वाईट अवस्थेत, वाईट याच्यामध्ये बघू शकत नाही, संकटात बघू शकत नाही. त्यामुळे ती माझ्या पाठीशी खंबीरपणे होती, उभी होती, म्हणून मग मी आज व्यवस्थित आहे आणि मी नेहमीच असते, म्हणजे ती आहे म्हणून मग मी आहे असं मी समजते नेहमी. तर कोणत्याही संकटाला घाबरून न जाण्याची, घाबरून न जाता त्याच्याशी लढण्याची जी ताकद आहे ना, ती आपल्याला एकतर आपली ज्याच्यावर श्रद्धा आहे तो देव करत असतो, तुमचा गुरु करत असतो. आणि आई जर असेल ना तर मुलं कोणतीही लढाई जिंकू शकतात. तिची आई तिच्यासोबत असेल ना तर आणि देव जर असेल ना तर आपण कोणतीही लढाई सहज जिंकू शकतो. खूप मोठा आधार वाटतो मला तिचा. चला आता बडबड खूप झाली, कारण की थोडासा विकनेस आहे, त्यामुळे दम लागतो मला बोलायला. तर म्हटलं आता गॅप खूप झालेला आहे म्हणून मग मी हा व्हिडिओ शूट करते आजचा. आणि मी थोडा वेळ उन्हात अशी बसली आहे, जरा मला थंडी वाजत होती म्हणून. आणि जे काय होईल ते शेअर करते दिवसभरात. चला, आणि व्हिडिओच्या एंडिंगला एवढंच सांगेन मी की काही गोष्टी आपल्याला ना वेळ आल्यावर कळतात आणि काही जी माणसं असतात ना ती पारखायला आपण वेळ आल्यानंतर शिकतो. वेळ आल्यानंतरच कळतं की आपल्याला कोण माणसं किती जवळची आहेत आणि कोण आपलं आहे आणि कोण परकं आहे ना, हे आपल्याला वेळ आल्यावरच कळतं. माणसांची पारख ही त्याच वेळेला होते, कारण की म्हणतात की माणसाच्या सुखात तुम्ही नाही गेलात तरी चालेल, पण त्याच्या दुःखात नेहमी जावं, त्याच्या दुःखात नेहमी वाटेकरू व्हावं. म्हणून सुखात नाही गेलं तरी चालेल, पण त्याच्या दुःखात नेहमी जावं. त्यामुळे माणसं ओळखायला जर शिकायची असेल ना तर ती नेहमी तुमच्या दुःखाच्या वेळी शिका. तर ही गोष्ट मी नेहमी शिकत आलेली आहे, पण आता ह्या दिवसामध्ये मला खूप जास्त अनुभव आला आणि हा अनुभव तुम्हाला पण सगळ्यांना येतच असेल नक्की.
पूजा झालेली आहे इथे मांडून, छानशी अशी पूजा मांडली आहे. आणि तिला जेवढे खाली काय काय मिळालं तेवढंच ती घेऊन आली आहे. वेणी काय तिला नाही मिळाली, तर फुलं आणि हार वगैरे मिळालं तर ती घेऊन आली आहे. आणि साधीसुधी अशी मस्त पूजा केली आहे. तर थोडंफार आज <laughs> देव पण समजून घेईल, हरकत नाही आहे, पूजा महत्त्वाची आहे. तर पूजा झालेली आहे. आणि इथे प्रथम अभ्यास करतोय, सुट्ट्या लागलेल्या आहेत क्रिसमसच्या.
आणि इथे गिझरवाल्याला बोलवलं होतं, कारण की गिझर खराब झाला होता. तर 2-3 दिवस झाले आम्ही नव्हतो, त्याच्यामुळे मग ते राहत होतं. तर आज गिझरवाल्याला बोलवलं होतं आणि गिझर तो रिपेरिंगचं काम चालू होतं.
अजून खीर करायची बाळा.
हां मी करते, तू राहू दे आता, फक्त मी हे धुईन गॅसवर आणि खीर करून टाकेन. हे बघा जेवण रेडी झालं आहे, आमच्या मम्मीने बनवलं आहे सगळं जेवण. काय काय बनवलं मम्मी?
मी वरण भात, बटाट्याची भाजी, अजून मला खीर बनवायची आहे.
अच्छा,
आणि हे
डाळ भात हा थोडा दुपारचा आहे, आम्हाला घातला होता कारण की तिचा उपवास आहे. आणि इथे डाळ छान अशी चपात्या झाल्यात.
आणि इथे अजून खीर करायची आहे, दूध तापून ठेवलेलं आहे.
अच्छा, तांदळाची खीर बनवणार आहे. मी तिला म्हणते आता मी बनवते तांदळाची खीर तेवढी.
हो, तांदळाची.
इथे तांदूळ भिजत घातलेत. मातोश्री धूप करतायत. मम्मी हे कर ना, पंखा बंद कर ना, थोडंसं धूर होऊन जाईल छान.
मग सगळंच लाव ना.
नको राहू दे, त्याच्यातलं हे टाक ना मम्मी अजून पाहिजे तर.
अरे.
बत्ती वगैरे झाली आहे, धूप दाखवले आत्ताच देवीला. तर जेवायला मगाशी दाखवलंच होतं मी तुम्हाला काय बनवले ते. खीर बनवली आहे, पिवळी बटाट्याची भाजी, चपाती आणि डाळ भात. तर हे आज खूप उशिरा आले, त्याच्यामुळे ते आत्ता एकटे जेवतात. आम्ही जेवून घेतलं कारण की मला गोळ्या खायच्या असतात, मी लवकर जेवते आणि आईचा उपवास होता आणि यांना यायला उशीर होणार होता, म्हणून मग ते आत्ता 10:30ला जेवतायत. चला.
आणि उद्या करायच्या आहेत इडल्या, तर त्यासाठी हे भिजत घातलं होतं डाळ आणि मेथी, आणि खाली आहे इडलीचा रवा जो की मी डीमार्टमधून आणला होता. तर हे सगळं वाटायचं आहे, उद्या करायचे आहेत इडल्या करायच्या आहेत नाश्त्याला. कामं सगळी उरकलेली आहेत, फक्त हेच वाटायचं बाकी आहे. आणि मला इथे खायच्या आहेत गोळ्या, तर खायला मला खूप जास्त कंटाळा आलेला आहे.
सगळं स्वयंपाक येते.
हे बघा, एवढ्या सगळ्या गोळ्या मला खायच्यात आणि खूप मला ना कंटाळा जीवावर येतो मला खूप गोळ्या खायचं.
खूप जीवावर आले गोळ्या खायच्या, पण आता खाव्या तर लागणारच आहेत. तर आता गोळ्या खाते. तर गोळ्या वगैरे खाऊन झालेल्या आहेत आत्ता माझ्या. थोडंसं फेऱ्या मारते गॅलरीमध्ये. आता व्हिडिओ एंड करायचं म्हणून बसली आहे चेअरवर. तर चला, TV लावला आहे, TVचा आवाज येतो आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ, जास्त काही खास नव्हतं, खूप दिवसांनी बनवला आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. उद्या 2 व्हिडिओ येतील. एक अजून व्हिडिओ येणार आहे, तर तो दिसेलच तुम्हाला. तर उद्या 2 व्हिडिओ येतील. तर दोन्ही व्हिडिओ आवडले, कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला, उद्या पुन्हा भेटते अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री.